Karanja Lad येथे 18 फेब्रुवारी रोजी शकुंतलाबाई धाबेकर महाविद्यालय येथे दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित व आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे तथा संत श्री रामराव महाराज Arogyadham Hospital and Critical Care Centre Digras व डॉक्टर श्याम जाधव मित्रमंडळ कारंजा मानोरा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात 917 रुग्णांची मोफत तपासणी करून उपचार करण्यात आले. या भव्य रोगनिदान व उपचार शिबिराचे उद्घाटन रामरावजी खडसे पाटील, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद अकोल्याचे सदस्य सुनील धाबेकर तसेच डॉक्टर कल्पना श्याम जाधव नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन आमदाबादकर, मनोज कानकिरड, रमेश जाधव, अण्णा पाटील यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या फोटो पूजनाने करण्यात आले. या प्रसंगी सावंगी मेघे येथून आलेल्या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे स्वागत करण्यात आले. या भव्य शिबिरास माजी आमदार अनंतकुमार पाटील यांनी भेट देऊन डॉक्टर श्याम जाधव यांच्या सामाजिक स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. बाबूरावजी खडसे पाटील यांनी देखील समाजाची खरी सेवा म्हणजे रुग्णसेवा आहे असा उल्लेख करून डॉक्टर श्याम जाधव यांना सर्वतोपरी सहकार्य देऊ असा आशावाद व्यक्त केला. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाबूसिंग नाईक यांनी मनोगत व्यक्त केले. शिबिराचे आयोजक डॉक्टर श्याम जाधव नाईक यांनी आपल्या प्रास्ताविकात मोफत आरोग्य सेवा, रोगनिदान उपचाराचे महत्त्व स्पष्ट केले. दरम्यान या शिबिर स्थळाला शेतकरी नेते डॉक्टर विठ्ठल घाडगे पाटील, माजी नगराध्यक्ष अरविंद लाठिया, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीक शेख, प्रभाकर ढवक, विठ्ठल लाड, संतोष दुर्गे, डॉक्टर शहाबाद पटेल, गौरव घुगे, रितेश घाडगे यांच्याप्रमाणे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सुद्धा भेटी दिल्या. तसेच पत्रकार मित्रांनी देखील आवर्जून शिबिरस्थळी येऊन पाहणी केली. या शिबिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मेडिसिन तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, सर्जरी तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ व त्वचारोग तज्ज्ञ या डॉक्टरांनी तपासणी केली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर श्याम जाधव मित्र मंडळाचे गोपाल राठोड, पंकज राठोड, रुपेश राठोड आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन आभार फुलसिंग मोळे यांनी केले.
डॉक्टर श्याम जाधव मित्रमंडळ कारंजा मानोरा आणि आरोग्यधाम हॉस्पिटलच्या वतीने दत्ता मेघे आयुर्विज्ञान हॉस्पिटल सावंगी मेघेची संपूर्ण टीम आणि आरोग्यधाम हॉस्पिटलची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून आपण आज एक वेगळा उपक्रम इथे राबवत आहे. आपण लाखो पेशंट शिबिरांच्या माध्यमातून मागील 5 वर्षात तपासले आहे, पण आज दुर्धर आजारांचे ज्यांना लाखो रुपयांचे उपचार लागतात त्या रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांना सावंगी मेघे येथे मोफत तेथे नेऊन प्रवास सेवा त्यांना मोफत देऊन त्यांचा आजाराचा उपचार करून त्यांना घरी सोडेपर्यंत उपचार देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. असं अभिनव उपक्रम दुर्धर आजारांच्या सर्व लोकांसाठी कारंजा तालुक्याच्या रहिवाशासाठी यापुढेही करत राहू असे मी आपणास वचन देतो.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.